पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्यावरील अमेरिकेत हार्ट ट्रान्सप्लांटेशन हृदय परिवर्तन शस्त्रक्रिया पूर्णपणे यशस्वी झाली असून ईश्वर कृपेनं काळजी करण्यासारखं काहीच कारण नसल्याची माहिती त्यांचे चिरंजीव व जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी अमेरिकेतून दूरध्वनीवरून दिली आहे. ही शस्त्रक्रिया अमेरिकेतील प्रख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर अमित पावले यांनी यशस्वी केली आहे. या वृत्तामुळे सर्वत्र आनंद व समाधान व्यक्त होत असून डॉक्टर मंडळींना धन्यवाद देऊन ईश्वराचे आभार मानतायत. मागील वीस वर्षापासून बबनदादा शिंदे यांना हृदयविकाराचा त्रास होत होता. सोलापूरचे सुप्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर नियमित उपचार सुरू होते. त्यांच्या सल्ल्यानुसार बबनदादांना हृदय बदलण्यासाठी ट्रान्सप्लांटेशन प्लांटेशन शस्त्रक्रियेसाठी तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी अमेरिकेतील सेंट लुईस येथील बी जे सी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्याबरोबर रणजितसिंह शिंदे, दादासाहेब तरंगे आणि दादांचे स्वीय सचिव बापू शिंदे हे होते. सेंट लुईस येथील बी जे सी हॉस्पिटलमध्ये अमेरिकेतील प्रख्यात हृदयरोगतज्ञ डॉक्टर अमित पावले यांनी बबनदादांच्या हृदय बदलण्याची शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. डॉक्टर अमित पावले हे टेंभुर्णी येथील सुप्रसिद्ध डॉक्टर ए एस पावले व सौ हेमलता पावले यांचे चिरंजीव आहेत. भारतीय प्रमाण वेळेनुसार सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रात्री दहा ते एक एकोणीस ऑगस्टच्या पहाटे चार वाजेपर्यंत ही यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली असल्याचं डॉक्टर अमित पावले यांनी सांगितलंय. बबनदादांची शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी म्हणून हजारो नागरिकांनी ईश्वराला महायज्ञ, अभिषेक व प्रार्थना केल्या होत्या. त्या मनोकामना आणि ईश्वर इच्छेनं सफल केल्यात. बबनदादा पुन्हा घरी येऊन समाजसेवा आणि लोकसेवेमध्ये सहभागी होणार आहेत हे निश्चित व त्यामुळं नागरिकांमधून आनंद व समाधान व्यक्त होत आहे. तर याबाबतची माहिती देताना रणजित शिंदे यांनी एक पत्र सोशल मीडियावर टाकलं असून यात यामधून त्यांनी डॉक्टर अमित पावले यांचे आभार व्यक्त केलेत. माझ्या वडिलांच्या शस्त्रक्रियेच्या वेळी आपण दाखवलेली काळजी, कौशल्य आणि निष्ठेबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. आपल्या मार्गदर्शन व कौशल्यामुळे ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली. आपली शांत वागणूक, व्यावसायिकता आणि करुणा यामुळे या कठीण काळात मला आणि माझ्या कुटुंबाला खूप आत्मविश्वास मिळाला.
केवळ यशस्वी शस्त्रक्रियेबद्दलच नाही तर आपण दिलेल्या संयम, आपुलकी आणि सर्व गोष्टींचं केलेले सविस्तर मार्गदर्शन याबद्दल मी मनापासून कृतज्ञ आहे. माझे वडील आपल्या देखरेखीखाली होते, हे आमचे खूप मोठे भाग्य आहे. आमच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल घडवून आणल्याबद्दल आभार व्यक्त केले.